चला तर मैत्रिणींनो, आता सुपारीचा कार्यक्रम झालेला आहे, एंगेजमेंट झालेली आहे आणि आता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. इथं हळदीच्या कार्यक्रमासाठी लॉन्समध्ये मुलींची गडबड सुरू आहे आणि इथं प्रॅक्टिस चालू आहे गाण्यांची. तर सुंदर असे सर्व जमलेले आहे. सर्वांनी बरेचसे असे हळदीचे पिवळे कपडे घातलेले आहेत. तर सगळेच एकदम जोमात होते. इथंही सुंदर असा डान्स आम्ही सर्वांनी, सर्व बहिणींनी मिळून केलेला आहे. तर झिंगाट या गाण्यावर हा डान्स केलेला आहे, पण इथं कॉपीराईट क्लेम येणार, त्यामुळे मी हा आवाज बंद केलेला आहे आणि व्हॉइस टाकलेला आहे यावर. तर इथं तुम्ही बघू शकता सर्व कसे जोमात होते, कोणी फोटो काढत होतं, कोणी नाचत होतं आणि भरपूर असे प्रेक्षकही होते सर्व पाहायला. तर मुलं तर खूपच जमत होते, खूपच नाचत होते. आणि अशा पद्धतीने अगोदर हळदीचा डान्स झाला. अजूनसुद्धा मुलांना खूप डान्स करायचा होता, तर त्यांचा डान्स चालूच होता, चालूच होता, थांबण्याचं काही नावच घेत नव्हता. आणि आम्ही पण मध्ये मध्ये शिरून त्यांच्याबरोबर डान्स करत होतो. आणि अखेर शेवटी नवरदेवाला मुलांनी खांद्यावर उचललं आणि त्यांचा छान असा डान्स पुन्हा सुरू झाला. तर आता इथे रात्रीचे 9 वाजलेले होते, तरी ह्या हळदीचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली नव्हती. तर हळदीच्या कार्यक्रमाला या डान्समुळं आणि याच्यामुळं बरंच असं उशीर झाला. तर मुलांनी खूप अशा वेगवेगळ्या गाण्यावर आणि वेगवेगळ्या पद्धतीने डान्स केलेला आहे. तर तुम्ही फक्त पाहत राहा, मुलं काय सुंदर सुंदर डान्स करता. तर इथं नंतर लहान मुलांना आणि आरूला खांद्यावर घेऊनही मुलं नाचायला लागले होते. तर या गाण्यामध्ये, या डान्समध्ये आमचा भरपूर असा परिवार आहे. तर आमच्या आता यामध्ये 3 पिढ्या आहेत. तर आम्ही आहोत, आमचे भाचे आहेत आणि त्यांचे मुलंही आहेत. अशा 3 पिढ्या या गाण्यावर आता इथं डान्स करत आहेत. तर तुम्ही पाहू शकता 100 माणसाच्या कुटुंबातला हा नवरदेव. तर अशा पद्धतीने आमचं हे कुटुंब हे सोहळे साजरे करत असतं, लग्न सोहळे. तर या परिवारामध्ये कुणाला वाटणार नाही यावं म्हणून. आणि आमच्या परिवारामध्ये ज्या मुली येतात त्या हसत खेळत अशा आमच्या परिवारामध्ये सामील होत असतात.
तर अशा पद्धतीने मिळून सर्वांनी छान असा डान्स आम्ही केलेला होता आणि खूपच असं मन भारावून टाकणारं हे दृश्य आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे दृश्य कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं या गाण्यामध्ये या तीन पिढ्या कसं छान अशा तालासुरात नाचत आहे. तर तुम्हाला हे आवडलं का, तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं ऋग्वेद ऋषांकसुद्धा आहेत नाचायला, ज्योती पण आहे आणि आम्ही पण आहोत. सगळ्या आत्या, सगळ्या चुलत्या, काक्या, आमचे भाऊ भाचे हे सर्व या गाण्यावर डान्स करतात एकत्र असं एका जीवाने. तर अप्रतिम असं दृश्य हे मन भारावून टाकणारं आहे. आणि तर अशा पद्धतीने आमची फॅमिली अशी एकत्र येऊन आनंद सोहळा साजरा करत असते आणि आमच्या आनंदात कुणालाही सहभागी व्हावंसं वाटतं. काना पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. या गाण्यावर सर्व मुलींचा डान्स चालू होता.
घेऊ का मी?
आणि त्यानंतर सुरू झाला हळद खेळण्याचा कार्यक्रम. तर इथं सर्वात अगोदर मी मंगलच्या गालाला हळद लावली आणि तिनंही लावली. तर सर्वच मुलांनी हळदीचा असा फडशा पाडला होता. तर सर्वच मुलं हळद खेळायला लागले होते आणि आम्हीही हळद खेळायला लागलो होतो. तर इथं वहिनींच्या विहिणी आहेत आणि या दोघी माझ्या वहिनी आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही एकमेकीला हळद लावत होतो. काय रे हो.
मला पहिलेच नाही, मला गरजच नाही, मला गरजच नाही. 2 मिनिट थांबला, झालंय ना आता फेकून पाठ.
SRM SRM.
तर या हळदीच्या धिंगाणामध्ये नवरदेव नवरीकडे एवढं कोणाचंही लक्ष नव्हतं, पण तरीही सर्वांनी हळद लावून आणि शेवटी आता नवरदेव नवरीला मुंडवळ्या बांधण्यात येणार आहेत. आणि इथे एक एक करून सर्वांनी नवरदेव नवरीला इथे हळद लावलेली आहे. तर खूप छान असा हा हळदीचा कार्यक्रम झाला आहे. आणि नंतर नंतर आम्ही बहिणी बहिणींनी इथे खूप सुंदर सुंदर फोटो काढलेले होते. आणि या हळदीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही 12 बहिणी एकत्र आलेलो होतो आणि खूप छान पद्धतीने असे रील्सही आम्ही केलेले आहेत. तर शेवटी तुम्हाला मी एक छोटासा रील्स दाखवते आम्ही केलेला.
तर या 100 माणसाच्या कुटुंबातील आम्ही 14 बहिणी प्रत्येक लग्नामध्ये अशा पद्धतीने छान असे रील्स करत असतो. तर या रील्सला आता गाणं टाकायचं आहे आणि मग नंतर हा शॉर्टमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण तरी आता सध्या अशा पद्धतीने तुम्ही हा रील्स पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, Kunku Tikali Kitchen या चॅनलवर आपले सध्या व्हिडिओ चालू आहेत लग्नाचे. 100 माणसाच्या कुटुंबातील पुन्हा एक नवरदेव. तर अशाच पद्धतीने आपले हे लग्नाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Kunku Tikali Kitchen या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय बाय.